असे विद्यालयाच्या मुख्याध्यापक श्री आदरणीय चौधरी सर यांनी पालकांशी
मॅडमनी आत्ताच तुम्हाला एक एक विनंती केली होती की मोबाईलचा वापर, मुलांना मोबाईलवरती कोणत्याही प्रकारचा आम्ही अभ्यास देत नाही. म्हणजे मुलं तुमच्याजवळ खोटं बोलून काहीतरी कारण सांगून अभ्यास आहे असं सांगून जर घेत असतील तर देणं बंद करा. मात्र मात्र जिथे आपण कमी पडतो घरी 18 तासामध्ये, त्यावेळेला मुलं हुशार झालेले आहेत, त्यावेळेला काही जर त्यांना निबंध सांगितला असेल, काही भाषण करण्यासाठी विषय दिलेला असेल, काही शोधण्यासाठी दिलेला असेल, तर मुलं काय करतात, त्यांना त्यावेळेला आठवण येते त्या गुगल बाबाची आणि त्या गुगल बाबाला कॉल करतात, म्हणजे सर्च मारतात आणि त्याच्यातून माहिती घेतात. जर त्यावेळेला गरज असेल तर त्यावेळेला फक्त त्यांच्या शेजारी बसून, तुम्ही शेजारी बसा, कुणाला तरी बसवा, तेवढी माहिती, दुसरी माहिती त्यांना द्या, नंतर मोबाईल त्यांच्याजवळ देऊ. एकच कारण सांगतो, काल पूर्ण 5 जिल्ह्यातल्या शिक्षणाधिकाऱ्यांची बाल संरक्षण हक्क आयोग दिल्ली यांच्याकडनं मीटिंग होती. सिन्नर तालुक्यातून फक्त मी आणि आपले गट शिक्षणाधिकारी आणि काही प्रतिनिधी आम्ही तिथे गेलेलो होतो आणि तिथं विषय घेतला की मुलांना शिक्षा करायची की नाही करायची. बाल हक्क आयोगाकडनं असे सक्त नियम आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 17, या कलम 17 नुसार मुलाला कोणतीही शिक्षा करायची नाही, ही योग्यच आहे. पण तरी मी तिथं सांगितलं की मुलांना थोडंसं सर्वच्या सर्व पाची बोटं सारखे नसतात, प्रेमाने सांगितलं तर ऐकत नाही, कधी काळ वेळेनुसार त्यांना थोडं रागावं लागतं, थोडं बोलावं लागतं आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला तेवढी संधी द्या की ते मुलं आमचे दुश्मन नाही आहेत. त्या मुलांना शिक्षा करतो, मुलाला करत नाही, त्याच्या त्या ॲक्शन कृतीला शिक्षा असते. खोटं बोललेलं असेल तर त्यावेळेला त्याला शिक्षा दिली जाते, वाईट केलेलं असेल त्यावेळेला शिक्षा केली जाते. हा पाटीलचा मुलगा आहे, हा शेळकेंचा मुलगा आहे, हा माळीचा मुलगा आहे म्हणून त्याला शिक्षा केली जात नाही. व्यक्ती म्हणून शिक्षा केली जात नाही, कृती म्हणून शिक्षा केली जाते. शक्यतो मुलांना शिक्षा करायचीच नाही, पण त्यांना धाक दपट असला पाहिजे. यासाठी मोबाईलच्या बाबतीमध्ये मोबाईलच्या बाबतीमध्ये एक मी काल वाचण्यात आलं, नेटफ्लिक्सचे सीईओ आहेत ग्रेग पीटर्स, त्यांना एक प्रश्न विचारला होता. माझ्या बंधू आणि भगिनींनो, नेटफ्लिक्सचे सीईओ ग्रेग पीटर्स यांना प्रश्न विचारला होता, तुमचा सर्वात नेटफ्लिक्स सर्वात फॉर्ममध्ये असलेला, त्यांना विचारलं तुमचा सर्वात मोठा दुश्मन कोणता आहे? त्यांनी उत्तर दिलं, झोप. झोप हा माझा सर्वात मोठा दुश्मन आहे. माझ्या स्पर्धेतला सर्वात मोठा स्पर्धक तो आहे. त्याचं कारण या लोकांची जर झोप उडवली तर ते जास्तीत जास्त नेट वापरतील आणि माझा धंदा वाढेल. मला कमी येतं, कमी येतं. त्याच्यामुळे ते फार हुशार असतात. त्याच्यामुळे त्यांची तुलना करू नका, त्यांना वाईट शब्द बोलू नका. बाकीची जबाबदारी आम्ही घेऊ. त्यांना पळत्या चांगल्या रेसचे घोडे बनवायचे असतील तर त्यांचे लाड कमी करा. त्यांना पुढे जाण्यासाठी तुमच्या सहकार्याची मला अपेक्षा आहे. त्यांना खेळू द्या, जी वेळ असेल ना ती खेळू द्या. त्यांचं वय हे खेळण्याचं आहे. आहाराच्या बाबतीत मॅडमनी सांगताना सांगितलं की त्यांना कोणत्याही प्रकारची फास्ट फूड देऊ नका. कोणत्या तरी चिप्स दिले, काहीतरी डब्यामध्ये मॅगी दिल्या, दुसरं काहीतरी आयटम दिले, असे देऊ नका. भाजी पोळीच द्या, कंपल्सरी भाजी पोळीच द्या. इथं आमच्याकडे सकस आहारामध्ये रोज भात असतो, डाळ असते, मिसळ असते, चांगले आयटम असतात, तरी सुद्धा त्याच्यासोबत तुम्ही त्यांना डब्यामध्ये कोणीही कृपया थोडा वेळ काढा तुमच्याच मुलांसाठी, डब्यामध्ये भाजी पोळीच द्या, म्हणजे जेणेकरून त्यांच्या पोटात असेल तर मेंदूत जाईल. त्यांचं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मुलांना जर रागावलं त्यांच्या मनामध्ये एक असा टप्पा असतो की त्यांना पूर्ववत येण्यासाठी, अभ्यासाला पूर्ववत येण्यासाठी 2 तासाचा कालावधी लागतो. म्हणून त्यांच्यावरती रागवू नका, प्रेमाने घ्या, संयमाने घ्या, म्हणजे ते मुलं आपले मार्ग सोडणार नाही. आणि त्यांच्या बाबतीमध्ये काही अडचणी असल्या तर तुम्ही आमच्याशी कधीही संपर्क साधू शकता आणि तुमच्या काही अडीअडचणी असतील तर स्पष्टपणे बोला, आपण ते निराकरण करण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.
पालकांपैकी काही कोणाला सूचना करायची आहे का? आता सगळी मौलिक चर्चा झाली, पालकांना कोणाला काही सूचना करायच्या का याच्या व्यतिरिक्त?
पालकांच्या काही सूचना असेल तर त्यांनी मांडाव्या.
मत व्यक्त करण्यासाठी द्यायचं असेल तरी
मत व्यक्त करायचं असेल कोणाला तर स्टेजवरती येऊ शकता.
मुलांमध्ये काही प्रगती वाढत असेल.
आमचा फोर्स होता याच्यासाठी की नाही बाबा तू शिकला पाहिजे, पण त्याच्या डोक्यात ते बसत नव्हतं. तर अभ्यास मी घरी येऊन त्याचा अभ्यास करणं, त्याला ते समजवणं. पहिली गोष्ट म्हणजे इंग्लिश हे आम्हाला पण जमत नव्हतं, त्याच्यामुळे ते सगळं मिसमॅच व्हायचं. तर आम्ही त्याला आता 1.5 महिन्यापासून सेमीला टाकलं, तर सेमीला त्याला इतकं म्हणजे सुंदर तो असं अभ्यास करायला लागला, वाचायला लागला, शिकायला लागला. रोज घरी येऊन 1 तास 2 तास बसतो, पुस्तक घेतो, अभ्यास करतो, प्रत्येक शब्द मला विचारतो, पप्पा आता हे कसं आहे, तर मी त्याला आता सांगू शकतो की नाही बाबा हे असं आहे. इंग्लिशमध्ये ते त्याला होत नव्हतं, पण आता या 2 महिन्यात, 1.5-2 महिन्याचा कालावधी.
चांगल्या प्रकारे.